महाराष्ट्रात शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील संबंध अधिक परिणामकारक आणि सुसंगत ठेवण्यासाठी राज्य सरकारने नवीन नियमावली जाहीर केली आहे. या नियमांनुसार यापुढे सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी आमदार आणि खासदारांशी सौजन्यपूर्ण, नम्र आणि सन्मानपूर्वक वागणं अनिवार्य आहे. लोकप्रतिनिधी कोणत्याही सरकारी कार्यालयात भेटीसाठी आले तर संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उठून त्यांचं अभिवादन करणं आवश्यक आहे. तसंच दूरध्वनी किंवा मोबाईलवर बोलताना आदरयुक्त भाषा आणि शिष्टाचाराचे पालन करणं बंधनकारक राहील. या निर्देशांचे उल्लंघन झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. कार्यालयात येणाऱ्या आमदार खासदारांच्या पत्रांसाठी स्वतंत्र नोंदवही ठेवणं अनिवार्य असणार आहे. या पत्रांवर जास्तीत जास्त 2 महिन्यात कार्यवाही करून अंतिम उत्तर देणं आवश्यक आहे. जर वेळेत उत्तर शक्य नसेल तर कार्यालय प्रमुखांच्या माहितीनुसार लोकप्रतिनिधींना तात्पुरतं स्पष्टीकरण पाठवावं लागणार आहे. जिल्ह्यातील भूमिपूजन, उद्घाटन यांसारख्या सरकारी कार्यक्रमात संबंधित जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना आमंत्रित करणं बंधनकारक असणार आहे. त्यांच्या आसन व्यवस्थेपासून ते कार्यक्रम पत्रिकेतील नावावलीपर्यंत सर्व शिष्टाचार पाळणं गरजेचं ठरणार आहे. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी 2 तासांचा राखीव वेळ ठेवून अधिकाऱ्यांनी आमदार खासदारांची प्रलंबित कामं ऐकून त्याचा आढावा घ्यायचा आहे. अत्यावश्यक प्रकरणांमध्ये लोकप्रतिनिधींना कोणत्याही वेळी अधिकाऱ्यांना भेटण्याची मुभा असणार आहे. अशाच ताज्या आणि घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.